आता आपण या ठिकाणी प्राचीन काळातल्या फुलं आणि पानांपासून त्याचा रंग काढून कशा प्रकारे त्या पेंटिंगला रंग दिला जात होता ते पाहणार आहोत. आणि सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग आहे जी हाताने बनवलेली आहे आणि त्या पेंटिंगमध्ये एक विशेष महत्त्व आहे. ते विशेष महत्त्व इथले गाईड गणेश रणसिंग सर आपल्याला पटवून देणार आहेत, सांगणार आहेत. काय सांगणार सर, या पेंटिंगचं महत्त्व काय आहे?
ह्या पेंटिंगमध्ये जे म्हणजे शिवाजी महाराजांचा फोटो वगैरे दिसतो त्याच्यामध्ये. समजा आपण जर तिरकं पाहिलं तर शिवाजी महाराजांचं फोटो दिसतो आणि काही घराण्यांचे जे व्यक्ती आहेत त्या घराण्यांचे नावं दिसतात. काही सोयराबाई असेल किंवा दादाजी कोंडदेव असेल नाही का, तर प्रथम सोयराबाई, राजमाता जिजाऊ हे या घराण्यांचे नावं दिसतात.
तुम्ही पाहू शकता की ती बारकाईने ही पेंटिंग बनवली गेलेली आहे. पेंटिंग बनवली कोणी ही?
जे जे चार्ल्स सुलतानचे हायस्कूलचे शिक्षक आहेत, ते चित्रकलेचे शिक्षक आहेत, तर शेख सर म्हणून यांनी बनवले आहे.
तर आता आपण पाना फुलांपासून कलर काढून ती पेंटिंग केली आपण ते बघणार आहोत. तर त्याची माहिती आपल्याला सरच देणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्राचीन काळामधलं जे वेशभूषा होती, घरांची जे आकृती होती, तुम्ही या पेंटिंगद्वारे आपल्याला ती माहिती होऊ शकते. तर सर काय सांगणार या पेंटिंगबद्दल, काय माहिती देणार तुम्ही?
ह्या पेंटिंगमध्ये जे जे असेल ते नाही का, ते भगवद्गीता म्हणून एक भगवद्गीता म्हणून असतं, त्या त्या भगवद्गीतेमध्ये जे आपण जे जे रंग भरलेले आहेत नाही का, पानाफुलापासून जे रंग भरलेले आहेत ते रंग आपण ह्या ह्या चित्राला वापरले आहेत नाही का.
हां हां हां.
त्या त्या संदर्भात जे आपण हे असे चित्र वापरले आहे.
तुम्ही पाहू शकता अर्थातच आत्ताच्या काळामध्ये वॉटर कलर्स वगैरे उपलब्ध आहेत, पण ज्या काळामध्ये हे काही सुविधा नव्हती त्या काळात सुद्धा आता आपण 17 आणि 18व्या शतकमधली लाकडी मूठ असलेली तलवार आपण पाहणार आहोत. त्याची माहिती सर देतील. काय सांगणार सर, या तलवारींचं महत्त्व काय आहे?
हे हे जे तलवार आहे ते 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे. ती लाकडी मूठ असलेली तलवार आहे. तुम्ही पाहिलं असेल की जे पुढं जे टोक आहे ते तलवारीसारखी टोक आहे, लोखंडी टोक आहे नाही का.
हां हां.
तर ते आणि खाली जर पाहिलं तर त्याला लाकडी मुठे, कारण लाकडी मूठ यासाठी की म्हणजे आपण जे वापरतो सैन्यासाठी वापरतो त्याला लाकडी मूठ लावलेली अशी तलवार आहे.
आणि इथे या ठिकाणी या ढाली पण आहेत, तर या ढालीचं काय महत्त्व आहे आणि ही कशापासून तयार केली गेली आहे?
हे ढालाचं महत्त्व असं, हे ढाल 1800 ते 1900 शतकामध्ये बनवले गेलेली आहे. तर ते ढालीचा असा एक हे आहे की जे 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 ढाल आहे ते उंटाच्या कातड्यापासून बनवली गेले आहे. जे उंट असायचे त्या उंटाच्या कातड्यापासून बनवले गेले आहे. तुम्ही पाहिलं असेल की ते जे असेल ते ढाल चारपैकी ते चारपैकी असेल, तीनपैकी जे असेल ते काहींचं चकाती बी दाखवले आहे नाही का, काही थोडीशी असे अस्तव्यस्त आहे म्हणजे
म्हणजे ती इतकी मजबूत ढाल आहे की शत्रूने जर वार केला असेल तरी त्या ढालीवर तो वार झेलण्याची ताकद त्या ढालीमध्ये आहे.
आहे.
आता आपण या ठिकाणी अजून तलवार पाहणार आहोत, या तलवारीचं काय महत्त्व आहे?
हे तलवार असे आहे की 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे, जी तुम्ही जी 2 नंबरची तलवार पाहिली असेल ना, ते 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 लोखंडी प्लेट असलेली तलवार आहे. कारण ते लोखंडी प्लेट असलेली तलवार आहे की त्याचा निमुळता भाग आहे ती आणि टोकदार आहे अशी ही तलवार आहे.
या ठिकाणी अजून काही तलवार उपस्थित 17व्या 18व्या शतकामधले ह्या तलवारी आहेत, तुम्ही पाहू शकता.
हे 17 ते 18व्या शतकामध्ये जे तलवार आहे ती पोलादी तलवार आहे आणि ती तिची मोठ चांगल्या स्थितीत आहे असे दाखवले गेले आहे.
पुढे अजून आपण अजून तलवारी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती प्रकारच्या आणि वेगवेगळ्या धातूंच्या या तलवारी आहेत. या तलवारींचं काय महत्व आहे सर?
हे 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 तलवारीचं महत्त्व असं आहे की ते 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे आणि त्या तलवारीची लांबी 3 फूट असून ती पोलादी तलवार आहे आणि ती धारदार धारदार स्थितीत आहे.
पोलादी तलवार आहे ही. धारदार स्थितीतली पोलादी तलवार या ठिकाणी आहे. अजून काही तलवारी आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो, 17 ते हे तलवार अशी आहे की जे 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे आणि ती ही ही तलवार संपूर्ण पोलादी आहे.
आता आपण 17 आणि 18व्या शतकमधली लाकडी मूठ असलेली तलवार आपण पाहणार आहोत. त्याची माहिती सर देतील. काय सांगणार सर, या तलवारींचं महत्व काय आहे?
हे हे जे तलवार आहे ते 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे. ती लाकडी मूठ असलेली तलवार आहे. तुम्ही पाहिलं असेल की जे पुढं जे टोक आहे ते तलवारीसारखी टोक आहे, लोखंडी टोक आहे नाही का.
हां हां.
तर ते आणि खाली जर पाहिलं तर त्याला लाकडी मोठे, कारण लाकडी मोठे यासाठी की म्हणजे आपण जे वापरतो सैन्यांसाठी वापरतो त्याला लाकडी मूठ लावलेली अशी तलवार आहे.
आणि इथे या ठिकाणी या ढाली पण आहेत. तर या ढालीचं काय महत्व आहे आणि ही कशापासून तयार केली गेली आहे?
हे ढालाचे महत्त्व असे, हे ढाल 1800 ते 1900 शतकामध्ये बनवले गेलेली आहे. तर ते ढालीचा असा एक हे आहे की जे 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 ढाल आहे ते उंटाच्या कातड्यापासून बनवली गेले आहे. जे उंट असायचे त्या उंटाच्या कातड्यापासून बनवले गेले आहे. तुम्ही पाहिलं असेल की ते जे असेल ते ढाल चारपैकी ते चारपैकी असेल, तीनपैकी जे असेल ते काही तो चकाकी बी दाखवले आहे नाही का, काही थोडीशी असे अस्तव्यस्त आहे म्हणजे
म्हणजे ती इतकी मजबूत ढाल आहे की शत्रूने जर वार केला असेल तरी त्या ढालीवर तो वार झेलण्याची ताकद त्या ढालीमध्ये आहे.
आहे.
आता आपण या ठिकाणी अजून तलवार पाहणार आहोत. या तलवारीचं काय महत्व आहे?
हे तलवार असे आहे की 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे. जी जी तुम्ही जी 2 नंबरची तलवार पाहिली असेल ना, ते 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 लोखंडी प्लेट असलेली तलवार आहे. कारण ते लोखंडी प्लेट असलेली तलवार आहे की त्याचा निमुळता भाग आहे ती आणि टोकदार आहे अशी ही तलवार आहे.
या ठिकाणी अजून काही तलवार उपस्थित 17व्या 18व्या शतकामधले ह्या तलवारी आहेत, तुम्ही पाहू शकता.
हे 17 ते 18व्या शतकामध्ये जे तलवार आहे ती पोलादी तलवार आहे आणि ती तिची मोठ चांगल्या स्थितीत आहे असे दाखवले गेले आहे.
पुढे अजून आपण अजून तलवारी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती प्रकारच्या आणि वेगवेगळ्या धातूंच्या या तलवारी आहेत. या तलवारींचं काय महत्व आहे सर?
हे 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 तलवारीचं महत्त्व असं आहे की ते 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे आणि त्या तलवारीची लांबी 3 फूट असून ती पोलादी तलवार आहे आणि ती धारदार धारदार सुस्थितीत आहे.
पोलादी तलवार आहे ही.
धारदार स्तुतीतली पोलादी तलवार या ठिकाणी आहे. अजून काही तलवारी आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो, 17 ते हे तलवार अशी आहे की जे 17 ते 18व्या शतकातली तलवार आहे आणि ती ही ही तलवार संपूर्ण पोलादी आहे आणि ती तिचे मोठे सरळ आहे आणि जी पोलादी तलवार आहे त्याच्यावर बी अजून काही चमक आहे. जी पहिली तलवार आहे ना तर त्याच्यावर अजून बी चमक दाखवते. तुम्ही पाहिलं असेल की ती तलवारीमध्ये अजून चमक दाखवते.
किती एवढे 18व्या आणि 17व्या शतकामधली जी तलवार आहे त्याला अजूनही चमक आहे, त्यांचं असं म्हणणं आहे. तुम्ही बघू पण शकता. आणि या ठिकाणी अजून काही दांडपट्टा म्हणून एक हे आहे, तुम्ही पाहू शकता की याचं काय महत्व आहे सर?
हे 17 ते 18व्या शतकामधले दानपट्टा आहे आणि हे दानपट्टा म्हणजे घोडे मैदानी खेळ खेळण्यासाठी हा दानपट्ट्याचा उपयोग केला जायचा.
अजून काही या ठिकाणी जे युद्धाला जाताना जे काही वापरायचे ते याची माहिती काय सांगणार तुम्ही सर?
जे तुम्ही पाहिलं असेल की नाही का, ते दानपट्ट्यासारखी तलवार आहे नाही का, ते तलवार तुम्ही पाहिले असेल. आणि जे जे वरती आहे ते हेल्मेट वगैरे आहे नाही का, युद्धासाठी ते हेल्मेट वापरले जाते.
या ठिकाणी अतिशय मजबूत अशा परिस्थितीमध्ये ही एक तोफ आहे. ही किती जुनी आहे, काय सांगणार याबद्दल?
हे 1857ची काळातली ही तोफ आहे. तर ह्या तोफेचं असं आहे की 1857ची तोफ आहे, हे खार्डीच्या किल्ल्यामध्ये सापडले आहे.
हर्डीच्या किल्ल्यामधली ही तोफ आहे आणि या ठिकाणी आरशावर म्हणजेच काचेवर पेंटिंग केलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. काय महत्व आहे सर याचं?
याचं महत्त्व असं आहे की हे जे जे पेंटिंग केलेले आहे ते पेंटिंग काचेचे, म्हणजे जे काच आहे ते काचेवर काढलेले चित्र आहेत. मराठीकालीन काचचित्र म्हणतात त्याला, मराठीकालीन काचचित्र म्हणतात. आणि नंद यशोदेचं दुग्धपान करीत आहे हे असं मराठीकालीन काचचित्र आहे.
तुम्ही पाहू शकता यांचे अलंकार वगैरे कशा पद्धतीचे होते. याला काचचित्र असं म्हणलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या हाताने लिहिलेली ते ग्रंथ आहेत, याबद्दल काय सांगणार तुम्ही?
हे जे ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले जे हस्तलिखित छापील पोथी आहे आणि ते महाभारतातली पोथी आहे, 17 ते 18व्या शतकामधली ही पोथी आहे.
तुम्ही पाहू शकता नक्कीच आपल्याला त्यांच्या अक्षरात लिहिलेली पोथी ही आपल्याला बघायला भेटतीये. संतांची भूमी असलेली अशी ही भूमी, त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ही ग्रंथ आहेत, ते बघणं अतिशय खरंच खूप नशीबवान गोष्ट आहे की आपल्याला त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांचं आपल्याला बघायला भेटतंय. या ठिकाणी अजून काही ग्रंथ आहेत, त्यांनी त्यांच्या हातानेच लिहिलेले ते ग्रंथ आहेत, पाहू शकता तुम्ही. हस्तलिखित पोथीवर छापील पोथी असं यांना म्हटलं जातं. 16वे व 18वे शतक.
इथे प्राचीन काळातली नाणी सुद्धा आहेत. इथे शिवमुद्रा ही सोन्याच्या धातूमधली सुद्धा आता सुद्धा आपल्याला पाहायला भेटतीये. सर, काय सांगणार या नाण्यांबद्दल?
हे नाणे असे आहेत की 25 वर्षापूर्वी जेव्हा जगात पैसे नव्हते ना, तेव्हा कवडे मोल्याचा उपयोग केला जायचा.
हां.
हे असे नाणे आहेत. काही पंचमार्थक धातूचे नाणे आहेत नाही का. 26 वर्षापूर्वी नाण्यांचा प्रभातकाल जसा जसा होत गेला तसा पंचमार्थक नाणे बी सुद्धा आपल्या चलनात आले.
हां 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 आता या ठिकाणी तुम्ही अजून नाणी पाहू शकता.
हे
ह्या नाण्यांचं काय महत्त्व सांगणार तुम्ही सर?
हे हे दक्षिण भारतातील प्रांतीय सुलतानाची बहिमानी राणी आहे नाही का. प्रांतातील नाणे बहिमानी नाणं म्हटलं जायचं याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे एक नाणं असं आहे,
आणि ह्या नाण्यांचं काय तुम्ही सांगणार की ही शिवमुद्रा म्हणून आपण ओळखतो?
हे हे मराठीकालीन चलन छत्रपती शिवाजी महाराजांचे सोन्याचं नाणं आहे. ते सोन्याचं नाणं होन नाणं म्हणून म्हटलं जायचं. ज्यावेळेस शिवाजी महाराज हे मजुरांना नाही का होन नाणं वाटलं जायचं त्यावेळेस मग ते त्या मजुरांना दिलं जायचं मोबदला म्हणून ते सोन्याचं होन नाणं दिलं जायचं.
हां हां म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे सोन्याचं नाणं होतं ते आपल्याला इथे बघायला भेटतंय. आपण अजून काही नाणे बघणार आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या आकारामध्ये ज्यांच्यावरती वेगवेगळे काही लिहिलेले जे चित्र आहेत ते आपण पाहू शकता की वेगवेगळ्या नाण्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे.
हे मराठीकालीन निर्जिकांच्या शिवरायांचं हे नाणं आहे इथं. आणि काही marathi रियासतचे नाणे आहेत. हे मराठीचे बडोदा येथील गायकवाड घराणे यांनी बी हे काही नाणे दिलेले आहे आपल्याला.
हम्म.
रियासतचे स्वातंत्र्य स्थानिक राजांचे नाणे आहेत. परत हैदराबादची निजामशाहीचे नाणे आहेत आपली इथं.
हम्म, हम्म, हम्म.
वेगवेगळ्या भागातील नाणे, दोस्ती लंगन, चित्रकूट, उदयपूर हे असे काही नाणे बी आपल्याला पाहायला मिळतील. तांब्याच्या नवीन ब्रिटिश चलनासोबत हे शिवरायांचे हे नाणं आहेत.
हे कवड्यांचं काय आहे?
हे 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 कवड्यांचं हे नाणं आहे.
कवड्यांचं जे
तर 3 फुटक्या कवड्यामध्ये एक कवडी नाही का, असं ते नाण्यांचं असं 4 कवड्या म्हणजे एक गंडा, 2 गंडे एक टोळी, असा आहे ना आजही कवड्यांचा प्रकार आहे नाही का.
हां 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 हां. म्हणजे त्या काळामध्ये कवड्यांना सुद्धा नाणे म्हणून ते वापर करायचे, देवाणघेवाण त्याचीच करायची.
हो, नाणे हो, देवाणघेवाण द्यायचे, कवडे बदल्यात तुम्हाला काही वेगळे चलन दिलं जायचं नाही का.
इथे ब्रिटिश व्हिक्टोरिया म्हणून पण आहे, याचं काय सांगणार?
हो, ब्रिटिश व्हिक्टोरिया म्हणून हे काळातले एक भारतीय एक नाणं आहे.
ब्रिटिश किंग जॉर्ज कालीन भारतीय नाणी. इथे वेगवेगळ्या प्रकारची ब्रिटिशकालीन नाणी आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे ब्रिटिशकालीनच्या नाणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आपण नाणी पाहिली आहेत. आपण अजून काही पुढील सेक्शन पाहणार आहोत.
नाही ना ते बाहेर, ते पंचतत्वाचे वगैरे ते बाहेर काढलंच नाही त्यांनी.
हां, किती पंच्याहत्तर, किती मोठे. ये इकडे. हा, हे वापरलेले आहेत बाबा.
ते 1972 सालच्या दरम्यान चालना आणलेली अल्युमिनियमची नाणी 31 मार्च 1975 पर्यंत चालना होती या नाण्यांची. आता आपण 19व्या शतकामधले टाईपरायटर पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकताय. काय सांगणार सर या टाईपरायटर बद्दल?
हे टाईपरायटर असं आहे की 1860मध्ये मद्रास येथील होल्डा कंपनीने तयार केलेले हे टाईपरायटर आहे. या टाईप करण्यासाठी या टाईपरायटरचा वापर केला जायचा. आपण नाही का कागद वगैरे लावून ते टाईप केलं जायचं. हे अशी एक होल्डा कंपनीची एक हे असं टाईपरायटर आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे तबक सुद्धा आहे. तबक म्हणजे याचा उपयोग काय केला जायचा त्या काळात?
ह्या तबकमध्ये ह्या बादशहाच्या काळामध्ये जे नजराणा भेट देण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा नाही का, भांड्याचा उपयोग केला जायचा की हे नजराणा समजा हे तांब्याचे ताट आहेत, हे तांब्याच्या ताटामध्ये नजराणा भेट द्यायला जायचं.
हां हां हां
जे सोनं नाणं असतं ना हे ताटामध्ये दिलं जायचं. जे महाराणी असायच्या सेविका म्हणून ते ते हे सोनं नाणं ह्या ताटामध्ये ते राजाकडे द्यायचे आणि राजा त्या मजुरांना हे सोनं नाणं वाटलं जायचं.
वाटलं जायचं. म्हणजे इतकं सुंदर असं त्याच्यावर सुद्धा कोरीव काम केले गेले त्या तबकवरती. आता या ठिकाणी सुरई म्हणून एक सेक्शन आहे. काय सांगणार या सुरईचं?
हे सुरई म्हणजे हे 18व्या शतकामधले हे सुरई पद्धती आहे. सुरई म्हणजे जी पाणी पिण्यासाठी जी सुरई वापरली जायची ना, ते सुरईचा पाणी पिण्यासाठी वापर केला जायचा. आणि जे तुम्हाला जे खाली भांडे दिसतात ना, ते शिवाजी महाराजांचं विष पात्र आहे. तर ते पात्रामध्ये जर शिवाजी महाराजांना विष टाकलं तर ते त्या पात्राचा समजा शिवाजी महाराज जे विष आहे ना, तर म्हणजे समजा शिवाजी महाराजांना अन्नामध्ये विष टाकलं तर शिवाजी महाराज त्या भांड्यामध्ये अन्न टाकायचे आणि ते त्या भांड्याचा कलर बदलायचा, म्हणून ते विष पात्र.
हां, म्हणजे असं हे पात्र आहे की त्याला विष पात्र म्हणायचे.
हो, विष पात्र माझं.
त्यामध्ये विष जर कोणी त्या जेवणामध्ये जर कोणी विष मिसळवलं असेल आणि तेच जेवण जर त्यांनी त्या पात्रामध्ये टाकलं तर ते विष त्यांना ओळखायला यायचं. त्यासाठी याला नाव दिले की विष पात्र. तुम्ही पाहू शकता हे विष पात्र कसं आहे आणि भांड्याचा कलर सुद्धा बदलला जायचा.
हो, आणि त्या भांड्याचा कलर बी बदलायचा, कलर बदलायचा. आणि जे काही जे छोटे छोटे भांडे आहेत ते स्नानपात्र म्हणून असतं, जे देवाला आंघोळ वगैरे घालण्यासाठी जे काही स्नानपात्र आहे ते स्नानपात्राचं.
हां हां, म्हणजे देवपूजेला आपण जे भांडे वापरतो ते स्नानपात्रे म्हणून त्याला ओळख दिली आहे. आपण पाहू शकता समोर अजून दिवे म्हणून एक आहे. आणि याबद्दल काय सांगणार?
हे एक शिवकालीन एक तांब्याची भांडे राहायचे नाही का, आपण जे हंडा मानायचा ते शिवकालीन हंडा असा यूज केला जायचा.
हे काय? तांब्याचे. हां हां, किती मोठ्या आकाराचा हा हंडा आहे तुम्ही पाहू शकता की हां,
पहिला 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 जे महिला असायच्या ते हंडा घेऊन हे पाणी भरण्यासाठी जायचे नाही का, तर ते त्याचा उपयोग केला जायचा.
इतका वजनदार हा हंडा आहे. इथे दिवे पण आहे प्राचीन काळातले, तुम्ही पाहू शकता.
हे
18वे शतक म्हणून या दिवे आहेत हे 18व्या शतकातले ना.
ते 18व्या शतकामधले जे दिवे आहेत, काही लाकडी दिवे आहेत, काही दगडी दिवे आहेत, काही जो जो तुम्ही जे मोठा पहिला असेल ते दिवा ते रेल्वे स्टेशनचा दिवा आहे.
हां
समजा रेल्वे जर आली तर ते रेल्वे स्टेशनला दिवा दाखवला जायचा. आणि त्याच्यापाशी एक छोटासा दिवा म्हणून राहायचा, तो छोटासा दिवा म्हणून हे राहायचं, सायकलला दिवा राहायचा पहिला, जे सायकलला सुद्धा एक दिवा लावला जायचा.
हां, सायकलला. हा, म्हणजे आताच्या काळामध्ये आपण बघतो की सायकल, मोटरसायकल काय असेल त्याला एक लाईट दिली जायची, त्याचप्रमाणे सायकलला ते छोटा दिवा लावला जायचा. आता या ठिकाणी कुकर आहे, आपण पाहू शकता वातीचा स्टोव्ह आहे, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे या कंडिशनमध्ये आहे.
ते जे जे तुम्ही जो पाहिला असेल, जे कुकर असेल ना, तो ते 1900 शतकामधले कुकर आहे. ते एकाच वेळी 3 भांड्यात वरण भात शिजवला जायचा.
हां हां हां
आणि त्याच्या शेजारी एक आहे ते मिक्सर म्हणून, त्या मिक्सरचा असा उपयोग केला जायचा की त्या मिक्सरचा असा उपयोग केला जायचा की ताक हुसळण्यासाठी, जे ताक असतं ना ते ताक हुसळण्यासाठी त्या मिक्सरचा उपयोग केला जायचा.
हां हां हां
आणि त्याच्या शेजारी एक स्टोव आहे, त्या स्टोवचा उपयोग आपण नाही का म्हणजे काही हे असेल, भाजी वगैरे असेल, ते भाजी वगैरे करण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा. आणि जी खाली जे छोट्या छोट्या ज्या विस्तारे आहेत ते कोळशावर चालणारे विस्तारे आहेत. आणि त्याच्या ज्या पलीकडे एक सिंककाई म्हणून आहे, ते सिंककाईचं आपलं दही वगैरे नाही का ठेवण्यासाठी, दही दूध असेल ते लटकवण्यासाठी त्या सिंक याचा उपयोग केला जायचा.
हां हां लटकवण्यासाठी. हे सगळं 18व्या शतकामधलं आहे. तुम्ही पाहू शकता किती जुन्या जुन्या वस्तू या ठिकाणी त्यांनी सांभाळून ठेवलेल्या आहेत. आता आपण पाहणार आहोत कुलूप. या ठिकाणी कुलूप पण आहेत वेगवेगळ्या आकारामध्ये आणि त्यांची सिस्टीम पण थोडी वेगळी आहे. तुम्ही काय सांगणार सर या कुलपांबद्दल?
ते जे कुलूप आहेत ना ते ब्रिटिशकालीन कुलूप आहेत. त्या कुलपाचा म्हणजे जे ब्रिटिशकालीन कुलूप आहेत ना ते त्यांना नसती चावी लावली ना ते ते उघडायचं नाही का, ते म्हणजे ते त्यासाठी कुलपाचा उपयोग केला जायचा काही.
त्याचा एक वेगळा उपयोग होता म्हणजे त्या कुलपांचा.
हो हो. आणि जे खाली जे आहेत ना ते करंजी करण्यासाठी काही जे साचे आहेत त्या साच्यांचा बी उपयोग केला जायचा.
या ठिकाणी अतिशय जुनी शिलाई मशीन सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आत्ताच्या काळापेक्षा किती त्या काळात मशीन कशा होत्या, त्या हातावर चालवल्या जायच्या, किती छोट्या मशीन आहेत त्या. काय सांगणार सर या मशीनबद्दल तुम्ही?
ते शिलाई मशीन आहे असे आहे की जी 1900 शतकातली शिलाई मशीन आहे, ज्या ज्या मशीनने आपण हाताने फिरून चालवले जात आहे, त्या दोरीच्या पाय मारून ते फिरवले जात आहे. ते दोन्ही पद्धतीने त्या मशीनचा उपयोग केला जायचा.
दोन्ही पद्धतीने या मशीनचा. आता ते वजन मापी सुद्धा आहेत.
हो,
ही लाकडाची आहेत का अजून दुसरा धातू आहे यामध्ये?
ते हे वजन मापे असे आहेत की काही लोखंडी माप आहेत आणि काही जे आपण आठवा म्हणतो, चिपटे म्हणतो नाही का, तर ते काही आदुले असेल की किंवा चिपटा असेल, काही म्हणजे लोखंडी मापा असेल, याचा उपयोग केला जायचा नाही का.
या ठिकाणी तेलाचा बुधला आहे, बघू शकता किती मोठा आहे हा. याबद्दल काय सांगणार, हा कशाचा आहे?
हा तेलाचा बुदला हा उंटाच्या कातड्यापासून बनवलेला आहे. हा उंटाच्या कातड्यापासून तेलाचा बुदला बनवला आहे. आणि त्याच्यात गोडं तेल साठवलं जायचं पहिलं. पहिलं गोडं तेल जे असतं ना ते गोड, हो, ते गोडं तेल साठवण्यासाठी हा उंटाच्या कातड्यापासून केलेला बुधला आहे.
जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तेच तेल. हा, इथे घड्याळी सुद्धा आहेत प्राचीन काळातली, तुम्ही पाहू शकता. ह्या घड्याळी कशा आहेत?
घड्याळ हे म्हणजे जे चावी देऊन जे घड्याळ वापरलं जायचं नाही का, जे काही चावी देऊन वापरले जायचे, काही रेल्वे स्टेशनचे घड्याळ आहेत, काही ऑफिस ST stand ठिकाणी वापरले जायचे असे म्हणजे घड्याळ आहेत.
हां, वेगवेगळ्या ठिकाणावरच्या ह्या घड्याळी आहेत.
हो, घड्याळ आहे.
इथे टेलिग्राम आणि तार यंत्र अशा आपण बघू शकता. इथे टेलिफोन कशा प्रकारे आहे?
हे टेलिफोन असे आहेत की 19 शतकामध्ये जर समजा अर्जंट निरोप पाठवण्याचा म्हणजे अर्जंट निरोप पाठवण्यासाठी सांकेतिक भाषेचा मास्कोड वापरला जायचा, तर त्या संदेश पाठवण्यासाठी यंत्र असं त्याचा उपयोग केला जायचा. जे मास्कोड तुम्ही पाहिला असेल ना, तर त्या मास्कोडचा उपयोग केला जायचा.
हां,
काही तुम्ही पाहिला असेल वरती रेडिओ असेल, ते रेडिओचा बी उपयोग केला जायचा आपल्या गाणे वगैरे ऐकण्यासाठी.
गाणे वगैरे ऐकण्यासाठी. येथे टेराकोटा शिल्प, इथे एक मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीच्या मूर्ती आहेत. ह्या मूर्त्या नेमक्या आहे, यांचं विशिष्ट काय आहे ते सांगा.
यांचं वैशिष्ट्य आहे टेराकोट शिल्प आहे, जे चांदीबीचं शिल्प बनवलं गेलं आहे नाही का. ते चांदीबीचं शिल्प बनवलं आहे की आणि त्याच्या शेजारी एक रांजण बी आहे आणि त्याच्या शेजारी ते जे चांदीबी आहे ते हुंगतानी दाखवले आहे. आणि पलीकडची एक आदिमानवाची गुहा आहे की समजा काही संकट वगैरे आलं तर ते आदिमानव त्या गुहेमध्ये म्हणजे आश्रय घेण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा.
आश्रय घेण्यासाठी ते जायचे तिथे. पाहू शकता ह्या रांजणावरती किती बारकाईने काम केलेलं आहे, किती बारकाईने त्या मूर्त्या बनवल्या गेलेल्या आहेत. या काळातल्या ज्या नागरिकांना मागच्या काळातील माहीत होण्यासाठी हे काही शिल्प बनवले गेले आहेत. आपण अजून काही सेक्शन पाहणार आहोत.
पलीकडे
येथे महात्मा गांधीजींनी वापरलेला चरखा आहे. चरखा म्हणजेच जे दोरा तो जे बंडलमध्ये विणायचे त्याला चरखा म्हणलं जातं. काय सांगाल सर या चरख्याबद्दल?
हा चरखा 18व्या शतकामधले हा महात्मा गांधी त्यांचा चरखा आहे. आणि ह्या चरख्याचं असं एक वैशिष्ट्य आहे की ह्या चरख्यामध्ये धागा तयार करण्यासाठी हे चरख्याचा उपयोग केला जायचा नाही का. धागा वगैरे तयार करण्यासाठी ते उपयोग केला जायचा महात्मा गांधी त्याचा.
आणि यामध्ये धागा महात्मा गांधीजी त्यांच्या स्वतः हाताने ते करायचे ते नाही का.
हो, स्वतः, हो हो, त्याच्या स्वतःच्या हाताने हे करायचं.
आणि ते काष्टशिल्प म्हणून पण आहे, तुम्ही पाहू शकता.
काष्टशिल्प म्हणजे हे आहे 18व्या शतकामध्ये काष्टशिल्प आहे. जे तुम्ही पाहिलं असेल तर ते एक शेवाईची मशीन आहे लाकडी, तर त्याच्यावर शेवया कुरड्या करण्यासाठी ते महिला त्याचा उपयोग केला जायचा. आणि जे तुम्ही खाली पाहिलं असेल की ते चाटू आहे आणि चाटू रवी नाही का, म्हणजे चीक हटण्यासाठी ते चाटूचा उपयोग केला जायचा.
चाटू. पाहू शकता नक्कीच
आणि एक खलबत्ता बी आहे, ते धान्य कुटण्यासाठी त्या खलबत्त्याचा उपयोग केला जायचा.
खलबत्त्याचा उपयोग केला जायचा. इथे काष्टशिल्प अजून आहेत, पाहू शकता. ते पीठ मळवण्यासाठी चटणी मिठाचा डब्बा, विळी, बघा ते किती जुन्या काळातल्या या वस्तू आहेत, स्वयंपाकामध्ये वापर करण्यासाठी वापरायचे.
हे काठवट जे तुम्ही पाहिलं असेल, जे काठवट असेल ते महिला वगैरे असते ना, तर ते महिला ते काठवटीमध्ये भाकरी वगैरे भाकरी करण्यासाठी ते काठवट उपयोग केला जायचा. आणि जे तुम्ही ते वरती पाहिलं असेल ती विळी असेल, ती विळी ती कांदा चिरण्यासाठी त्या कांदा चिरण्यासाठी त्या विळीचा उपयोग केला जायचा. खाली जे जे काही काही साहित्य ठेवले आहे त्या साहित्यामध्ये मसाले वगैरे ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जायचा नाही का, मसाले.
जसं की आता बायका चटणी मिठाचा डब्बा वगैरे करतात, तसे मसाल्याचे डबे ते आहेत.
हो, तसे मसाले डबे वगैरे होते त्यावेळेस.
खूप सुंदर असे ते मसाल्याचे डबे, चाटू वगैरे आपण बघितलेले आहेत.
पलीकड साईड.
तुम्ही पाहू शकता आता नगरदर्शन आपण करणार आहोत. तर कशा प्रकारे या वस्तू संग्रहालयात त्यांनी शस्त्रे, पेंटिंग्स कशा प्रकारे जपून ठेवलेले आहेत तुम्ही पाहूच शकता.
today स्पेशल या कार्यक्रमातून आपण अजून माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवणारच आहोत. आमच्या चॅनलशी यासाठी जोडलेले राहा. आम्ही अशाच काही ऐतिहासिक तुमच्यापर्यंत माहिती आणणार आहोत. घर बसल्या तुम्ही या माहिती पाहू शकता आणि अजून काही तुम्ही today स्पेशल या कार्यक्रमासाठी तुम्ही प्रेक्षकांच्या मार्फत काही सुचवायचं असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगू शकता की आम्ही अजून कोणत्या ठिकाणी भेट द्यावी. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी सलोनी खिंडारी, news today 24 ahmednagar. आता आपल्यासोबत संतोष यादव सर आहेत. सर, 1977मध्ये हा दिवस सर्वप्रथम साजरा करण्यात आला आणि हा दिवस साजरा करण्यापाठीमागे उद्देश काय होता?
18 मे हा आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन म्हणून साजरा केला जातो. याचा उद्देश एकच होता की ज्या काही प्राचीन दुर्मिळ वस्तू आहेत त्या एका ठिकाणी जतन आणि संवर्धन व्हाव्यात आणि त्या जनतेला पाहण्यासाठी खुल्या व्हाव्यात, त्याचं आगळं वेगळं वैशिष्ट्य हे लोकांसमोर यावं, ह्या उद्देशाने संग्रहालयाची स्थापना झाली किंवा निर्मिती झाली. आणि अनेक प्रकारे वस्तू संग्रहालय हे प्रत्येक जिल्ह्यात आपला वेगवेगळा ठसा निर्माण करतायत. त्याच पद्धतीने ऐतिहासिक वस्तू संग्रहालय अहमदनगर याचंही नावलौकिक तेवढंच मोठं आहे.
तर ह्या वस्तू संग्रहालय आता जे आपल्या नगर शहरामध्ये स्थापित आहे त्याची ज्या प्राचीन काळातल्या मूर्त्या वगैरे या ठिकाणी आहेत, तर त्याबद्दल तुम्ही आता नागरिकांना काय संदेश देणार या माध्यमातून?
ऐतिहासिक वस्तू संग्रहालय व संशोधन केंद्र अहमदनगर याची स्थापना 1 मे 1960 साली झाली आहे. ज्या दिवशी आपण maharashtra स्थापना दिन साजरा केला त्याच दिवशी ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाची स्थापना पण झालेली आहे. तर नागरिकांना मी एवढंच सांगेल की ऐतिहासिक वस्तू संग्रहालय अहमदनगर हे नगरमध्ये खूप नावलौकिक असलेली एक संस्था आहे. इथे खूप वस्तू अशा आहेत की ज्या तुम्हाला इतिहासात जे तुम्ही इतिहासात डोकावाल ते तुम्हाला इथे आहे आणि ह्या वस्तूंचा पाहून तुम्हालाही एक आपल्या पूर्वजांवर नक्की अभिमान वाटेल.
नक्कीच नागरिकांनी या वस्तू संग्रहालयाला एकदा भेट द्यावी.